पुण्यामध्ये 22 फेब्रुवारीला झालेल्या Amit shah आणि शिंदे भेटीबाबत Sanjay राऊतांनी एक मोठा दावा केलाय. शिंदेंनी पहाटे 4 वाजता अमित शहांची भेट घेऊन फडणवीसांच्या विरोधात तक्रार केल्याचं राऊतांनी म्हटलंय. सोबतच आपल्या कार्यकाळातील अनेक निर्णय फिरवले जात असल्याची तक्रारही शिंदेंनी शहांकडे केली असल्याचं राऊतांनी म्हटलंय. Amit shah यांनी शिंदेंना त्यांचा पक्ष भाजपात विलीन करण्याचा सल्ला दिला असा मोठा दावाही Sanjay राऊतांनी केलाय. 22 फेब्रुवारीला पुण्यात शिंदेंनी घेतली शहांची भेट. सरकारमध्ये कोंडी, शिंदेंची शहांकडे तक्रार. भाजपात पक्ष विलीन करा, शहांची शिंदेंना offer, सामनातून दावा. ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र सामनातून धक्कादायक दावा करण्यात आलाय. 22 तारखेला एकनाथ शिंदेंनी अमित शहांची भेट घेतली, तसंच त्यांनी सरकारमध्ये कोंडी होत असल्याची तक्रारही शहांकडे केली. दरम्यान यावेळी शहांनी शिंदेंना पक्ष विलीन करण्याची offer दिल्याचा दावा सामनातून करण्यात आलाय.
क्या शिंदे जी, सुबह 4 बज रहे हैं, इतना क्या अर्जेंट है?
आपको तो सब मालूम है यहाँ क्या चल रहा है.
क्या हो रहा है?
माझी आणि माझ्या लोकांची कोंडी करण्याचे प्रयत्न उघडपणे सुरू आहेत.
ऐसा कैसे हो सकता है? मैं देवेंद्र से बात करता हूं.
मुझे दबाने की कोशिश हो रही है. आपके भरोसे हम आपके साथ हैं. आपका वादा था चुनाव के बाद भी मैं ही मुख्यमंत्री रहूंगा.
हमारे 125 लोग चुनकर आए हैं, तो आप कैसे क्लेम कर सकते हो?
मेरे नेतृत्व में चुनाव हुआ.
नहीं, मोदी जी के चेहरे पर चुनाव हुआ. आपको क्या चाहिए बोलो, मैं कोशिश करूंगा.
मुख्यमंत्री.
देखो भाई, वो ठीक नहीं है, अभी नहीं हो सकता. पार्टी का मुख्यमंत्री होगा.
मैं क्या करूं?
आप BJP में merge हो जाओ, आपका क्लेम सीएम पद पर तब रहेगा. बाहर का आदमी अब Maharashtra का सीएम नहीं बनेगा. आपका रिस्पेक्ट हमने रखा है.
तो फिर हमारे पार्टी का क्या?
वो हमारे पे छोड़ दो, वो पार्टी हमने ही बनाई है, आप चिंता मत करो.
पहाटे 4 वाजता एक अस्वस्थ आत्मा, राजकारणातला एक अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात, म्हणजे अमित शहाना भेटतात. अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता भेटतो तेव्हा तो काय सांगेल? तो पहिली तक्रार Devendra Fadnavis यांची करेल. ते तुम्ही मान्य केलं पाहिजे की मला कसा त्रास होतोय, माझी कशी कोंडी केली जाते, माझे कसे अधिकार काढून घेतले जात आहेत, माझ्या बरोबरच्या मंत्र्यांच्या कशा चौकशा लावलेल्या आहेत, माझ्या बरोबरच्या आमदारांचा कसा निधी रोखलाय, याच्यावर चर्चा झाली. आणि ते असं म्हणतायत तिथे की तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आलो, आता आम्ही काय करायचं?
सामनाचा सल्ला गेल्या जवळजवळ 24, 30, 32 महिन्यापासून आम्ही सल्ला घेणं त्यांचं बंद केलेलं आहे. ॲज अ कन्सल्टंट म्हणून आम्ही त्यांना सध्या दूर केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या सल्ल्याचा आणि त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्यांचा आम्ही विचार करत आहोत.
Sanjay Raut असं राऊत असा दावा करतायत की एकनाथ शिंदेचं अमित शहांची चर्चा झालेली आहे आणि Amit shah
दावा करतायत पक्ष विलीन करा.
नाही, त्यांनी त्यांचा पक्ष विलीन केला, आमची काहीही हरकत नाही, त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
असा.
त्यांनी आमच्या पक्षाचा विचार करू नये, त्यांनी त्यांच्या पक्षाचा विचार केला.
सामनातून केलेल्या दाव्यानंतर रामदास आठवलेंनी संजय राऊतांना टोला लगावलाय. आम्ही कोणाला भेटायचं हे राऊतांनी सांगू नये असं म्हणत आठवलेंनी राऊतांवर निशाणा साधलाय.
Sanjay Raut हे आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत आणि ते पत्रकार पण आहेत, आमचे मित्रही आहेत आणि Amit shah यांना भेटण्याचा पूर्णपणे Eknath Shinde यांना अधिकार आहे. आता ते डेप्युटी सीएम आहेत, सीएम 2.5 वर्ष राहिले होते, Devendra Fadnavis 5 वर्ष मुख्यमंत्री राहिलेले, 2.5 वर्ष डेप्युटी सीएम राहिले. त्यामुळे आम्ही सगळे आमची जी Mahayuti आहे ती आलबेल आहे. आम्ही कुणाला भेटायचं ते संजय राऊतांनी सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आम्ही उद्या Uddhav Thackeray भेटू शकतो. त्यामुळं कुणाला भेटायचं असं अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडणं योग्य नाही आहे.
शिंदेंच्या काळातील अनेक निर्णयांच्या चौकशीचे आदेश Devendra Fadnavis आंनी दिले. त्यामुळे एकनाथ शिंदेसह त्यांचे मंत्री देखील नाराज असल्याची चर्चा आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी शिंदेंच्या काळातील आरोग्य विभागाच्या 3200 कोटींच्या कामांना स्थगिती दिली आहे. सरकारी रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र इथं बाह्य यंत्रणेद्वारे सफाई करण्याचा करार करण्यात आला होता. त्यासाठी वार्षिक 638 कोटी रुपये तर 3 वर्षांसाठी एकूण 3190 कोटींचं कंत्राट खासगी कंपनीला दिलं होतं. मात्र कोणताही अनुभव नसताना कंत्राट दिल्याचं समोर येतंय. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी या कामाला ब्रेक लावलाय. याआधीही जालन्यातील सिडको प्रकल्प आणि मुंबई महानगरपालिकेतील टेंडरच्या चौकशीचे आदेश फडणवीसांनी दिले. त्यामुळे Mahayuti त एकनाथ शिंदेंची कोंडी होत असल्याची चर्चा आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.